आता तर तुम्हाला सांगतो, नवीनच विषय काढला की आई माझ्यावर रुसली. अरे बाबा, रुसायचं काय नाही. कधी तुझ्याकडं वर्ष झालं आई वडील आहे तिथं, आम्ही कधी म्हणलं का आमच्या आई वडील रुसल्यात? फक्त काय येत नाही म्हणून आम्ही भांडणं नेहमी करतो की आई वडील काय येत नाही. प्रियंका म्हणते सासू काय येत नाही, त्यामुळं ही म्हणतोय आई रुसली. आई रुसली नाही, काय नाही. तुम्हाला सांगतो विषय काय आहे, त्या पूजेला अडचण आहे, ते लांब आहे, त्यामुळं आईवडिलांना जमत नाही घरातलं शिवता शिवत केलेने, त्यामुळं आई आणि वडील हिथं आलते माझ्याकडे. तवर तर ह्यांनी एवढा ही केलंय त्यात की ह्याला त्याला की बाबा बावड्याने काय आई बापावर जादू केली काय की जसं देवदेव झालं तसं आई वडील त्याच्याकडंच. 2 दिवस झाला आई हिथंच आहे मायापाशी. तर त्याला नुसतं असं झालं की काय झालं काय की अरे बाबा तुझ्याकडे ज्या टायमिंगला होतं तेव्हा आम्ही काय म्हणलं का, काय बोललो का? फक्त एवढंच होतं की आहे तू इकडे ये आमच्याकडे, तुझी सून बोलवते, ही लाडकी प्यारी सून तुला म्हणते बाबा ये जरा सेवा करण्यासाठी मला थोडासा वेळ दे. पण आईला काही येऊ वाटत नव्हतं. का पूजाच्या हातात जादू आहे का पांडूच्या माहीत नाही,
<laughs> कसं
पण सांगतोय. तर आता तिथं तुम्हाला सांगतो अडचण आहे तर इथं आली तर इथं तुम्हाला सांगतो तवर तर त्याने व्हिडिओ टाकला, ताईला कॉल केला, भावड्याने दम दिलाय वाटतं आई बापाला, त्यामुळं तर इकडे याय नाही ती. ही कसं काय भावड्या असं करायला लागलाय, काय झालं उलटं झालं या. बाबा काय नाही, ते आई बापाला विचार, आईला न वडिलांना जमत नाही म्हणून इथं आलते ते. लावली बाबा सकाळ सकाळ तुझा व्हिडिओ बघितला, आईला म्हणलं आहे माऊली जरा म्हणलं पिशवी बाबा, म्हणलं मोठं महाकाळ संकट आलं जावं म्हणलं, परत त्याला ये बाबा पण तू जाऊन ये तिथं म्हणलं, पाय तरी लागू दे तुझं, डायरेक्ट तू इथं आली म्हणलं, जा बाबा जा म्हणलं, तर ती बघ व्हिडिओ बघ. तेव्हा आई म्हणली ठीक आहे जाते म्हणली, परत येते संध्याकाळी ये बाबा म्हणलं. काय सांगू तुम्हाला आता विषय कुठवर आलाय की मी परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता जागरणाचा की बाबा ते लंगर तोडण्यावरनं ते थोडा नाराज झाला हे ते. अरे नाराज व्हायचा विषय नाही, त्याच्यावरनं एवढं रान पेटलं, घेण्या देण्याचं वैर येतं या कोणाचं तरी काहीतरी ऐकून. ते दाजीचा कॉल मला की बाबा कशाला तू तसले व्हिडिओ टाकतोय. आय म्हणते, आय आले आल्या तू कसले व्हिडिओ टाकलेत म्हणली, मला वेळ भेटला नाही बघायला. ते दाजी म्हणत होतं, ताय म्हणत होतं, बावड्या सांग अरे काय टाकलंय तेव्हा, तुम्ही जसं बोलताय तसं उत्तर, मी काय पण केलेलं तुम्हाला खपतच नाही, माझं लगेच दिसतं या, तुम्ही काय पण करा तुमचं लगेच चलतं या, असं थोडे असतं का काहीतरीच. आणि परत मी बोलल्यावर पण तुम्हाला सांगतो राग येतो, म्हणता सोमादादा लयच बोलतो, सोमादादा माणुसकी सोडून बोलतो, सोमा समजायलाच बोलतो. बाबा बोलत नाही मी, माझ्याकडे पण जीव आहे, माझ्याकडे प्रेम आहे, समजा आहे, पण काय होतं संतुलन बिघडतं, ते बिघडवता काय कमेंट करणारे बिघडवतात, काय घरची बिघडवतात. मग जी पोटात असेल ती होटात येतं, होटात असेल ते तुमच्या कानापर्यंत येतं. ह्या गोष्टी बघा बोललं तर खपत नाही तुम्हाला. मग तुम्ही बोलायची वेळ येऊन देऊ नका ना. काय गरज आहे का कमेंट करायला की सोमादादाने लंगर नव्हता तोडाय पाहिजे, ती पांडुदादाचा मान होता. काय करायचं आहे? आमची फॅमिली आहे की आम्ही एकत्र काय करेन, लंगर तोडीन, देव देव घालीन, अजून मनाला आलं तर घालीन, तिसरा जागरण घालीन, दोन जोड्या असले तर काय मनाला येईन ती हुकी येईन ती करीन ना. कशाला तुम्ही तुम्ही चांगलं बघा, तुम्ही यूट्यूब फॅमिली आहे ना की बाबा चांगलं मानता ना वाघमारे फॅमिलीचं, तुम्ही चांगलं बघा ना की बाबा भाऊ भाऊ एकत्र एकत्र देव देव केला, कोणतरी बोटं घालतं, तिथं कमी पडला सोमा, इथं पांडूनी जास्त केलं, तिथं पांडूनी खर्च करा, तिथं साडीच कलर चांगला नव्हता, तिथं तीच झालं, इथं नाकातच भेंड झाली, तिथं तीच वाकडी चालली, लागी हिने भाकरच खाल्ली नाही, तिला दूध दूध दिलं. असलं कशाला करता? आणि तसले जी आमच्या मनी दिनी नाही तसलं ती येतं आणि त्याच्यावरनं रुसा फुगवून भांडणं होते ती. आणि परत त्याला मग असलं बोललं की तो राग पण येतो. मी काय सर्वांना बोलत नाही, काय माझी एवढी कट्टर फॅन आहेत ना की तुम्हाला सांगतो न चुकता रोज व्हिडिओ बघतायत आणि रोज कमेंट पण चांगल्या करता एकही. आणि कुणी मला वाईट कमेंट केली ना त्याला 10 उत्तरं खाली देतात, काय समान तुझं सोमादादाला बोला, एवढ्यापर्यंत आहे ते.
जा की दीदीकडे.
सब यूट्यूब फॅमिलीला मी मानतो, त्यांना देव पण मानतो आणि मी त्यांच्यावर प्रेम पण करतो.
आली की दीदी.
पण विषय काय, समधीसारखी नसते ती, त्यातली काय असते ती त्या पार्टीतली काय ह्या पार्टीतली, जणू काय जनता बहुजन अशी पार्टी कशा असतात ती वेगवेगळ्या.
बरं.
हे राजकारण असल्यानेच झालं या. लगा तुम्ही चांगलं म्हणा, चांगलं बघा, एकत्र असलं तर तुम्हाला खपत नाही, वायलं झालं तरी खपत नाही. मग आता बारामती सोडू का मी? हा काय करू सांगा. आणि बघा एक निर्णय मी घेतलेला आहे, समजांच्या कमेंट पण आल्या त्या निमा खर्च देऊन टाक पांडूला म्हणून.
होय.
तर मी काय त्याला विचारत नाही किती झाला आहे काय, हे दाजे बघतील काय आहे ते, दाजेला विचारणार बाबा जागरणाचा A to Z ही तांबे असा उचलून असा ठेवलेला सुद्धा त्या कष्ट गेलेलं ती सुद्धा खर्च काढा आणि मला टोटली सांगा किती काय.
राहू दे.
तर दाजीला ताईला कॉल लावतो, मोबाईल आण ग तुझा, ओमा मोबाईल आण रे बाळा.
ओम बघतोय हा का मग.
सुरेश नाव आहे पोराचं माझ्या, हिचं मनस्वी नाव आहे, राधूचं मानसी नाव आहे. राधू ये इकडं, हो का, ही मानसी, हा ही मानसी, ही श्रेयश आहे, बघितलं का?
शाळेत सुटली, आज उशीर झाला यायला.
म्हणजे नावं सांगतो. आणि ही मनस्वी हो का, ही मागे चेंबलेली मोदक. आता मी ताईला कॉल करतो लाईव्ह आणि तिला म्हणतो बाबा काय असेल ती खर्च सांग, तिला माहीत नाही व्हिडिओ फिडिओ बनवतोय.
बघू आपण. तिला सांगतो त्याचा खर्च काय आहे ते सांग. कशाला झंझट नको, माझं मी काही करेन, किती असू द्या, 1.5 लाख 1,80,000 काहीतरी खर्च झाला.
बाबू गप ना ग बाब्या, कशाला असं करते?
हां हॅलो,
हॅलो.
काय करते ताई?
काय नाही, बसली.
बर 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 बरं ऐक की,
हा.
ते मी काय म्हणतोय,
बोल की.
ते जागरणाला किती खर्च झाला ते पांडवला विचार. त्याचं म्हणावं कसं आहे, ते दोघा भावाभावाचं जागरण असतं या, त्यानेच एकट्याने खर्च केलाय, तर त्याला विचार मग काय झालाय ते निमा देतो म्हणावं.
तुम्ही करतो, मला नाही माहिती.
नाही, मी मी विचारल्यावर त्याला ती काहीतरी वाटेल किंवा त्याला खरं खरं सांगायचं नाही मला. त्याला म्हणू नको की बावड्या खर्च देणार आहे म्हणून, फक्त गोड बोलून काय कर माहिती आहे तू.
अरे एक तर तुम्ही हेच काय लावले तेच मला कळेना आणि वरून अजून मला विचारायला लावतो होय.
तुम्ही विचारा की.
तसं नाही, तू फक्त त्याला म्हण की अरे तात्या म्हणायचं आपल्या जागरणाला खर्च किती झाला रे म्हणायचं, कारण आमच्या कोणाला तरी करायचं आहे घरात.
हा.
मग ते असंच आहे, अगं ताई झाला आहे 2 लाख, 1.5 लाख, 1,80,000 ला 1,50,000 काहीतरी का आकडा सांगन. मग तो फिक्स आकडा मला सांग, त्याचं दोन भागिले लावतो तिथं.
हा. सांग. सांगन बरोबर आहे, पण मी काय म्हणते, एक तर मी तुला सांगते, काही कुठाना करायची गरज आहे का? उगं व्हिडिओ बनवतोय, टाकतोय, असं तसं म्हणतोय, ते बनवतोय. आता झालंय ना जागरण, एकदा झालंय, परत अजून ती करायची काय गरज आहे या?
डायरेक्ट देऊन टाका की.
अगं पण तू नको, ती काय देवाला मान्य नाही ताई.
हा. देवाला मान्य नाही का? तुम्हालाच मान्य नाही? उगाच तुमचं तुम्हीच काढताय खुसपाट, काहीतरी बसताय तर बोलत एकामेकाला, काय गरज आहे का बोलायची?
कसं बोलतात.
देवाला मान्य नाही, नाही पब्लिकला मान्य नाही आणि घरच्यांना मान्य नाही. आणि त्याला त्याला एकदा दोन चार साखळ्या तोडायला लावायच्यात मला दुसरा घालून.
खरं काय?
हा लंगर तोडायला लावायचा आहे.
हा.
काय करते मग तू? फक्त तेवढं विचार. दाजी दाजी कुठे गेलेत का?
दाजी झोपल्या तर.
मग त्यासाठी मी येणार होतो खास खर्च विचारण्यासाठीच तिकडं. ती खर्च विचार.
खर्च विचारण्यासाठी. आता तुम्ही दोघं जण भाऊ भाऊ बघायचं का दाजींना विचारायचा खर्च?
हा त्याला
आ.
नाही, दाजीला माहित असेल ना पहिल्यापासून.
आता तुझ्या जवळ कोण आहे या?
कोण प्रियंका हाय, पोर हाय ती.
नाही नाही नाही, म्हणजे तिथल्या तिथं तात्याच नाही ना, आम्ही इतक्या लांब आहे या.
भाऊजीत का दाजी येत असं म्हणतात काय? भाऊजीत का दाजी आहेत जवळ तुमच्या असं म्हणतात.
हा. हा, आता काय त्यांनी दोघांना पण सेमच बोलणार की ते काय म्हणणार आहे, नाही नाही तू असं तू तसं.
अरे मी म्हणत नाही तुम्ही भरा फिरा, फक्त जागरणाला खर्च किती झाला विचार. मी भागीले दोन लावतो तिथं, काय येईन ती तुला सांगतो. त्याला ती तयारी करतो त्याची देतो, पण तिला नाराज नको, मान्य नाही काय नाही. नाही तर त्याला म्हणावं तुझं शिकवलं की देव देव बाबा तिथं लंगर तोडायला लावतो दोन चार लंगर.
होय, दोन चार नंबर तोडतात काय?
काय त्याशिवाय त्याचं समाधान होतंय
एकच.
झालाय देव देव चांगला चांगला पार पडलाय, कोणाचा अडथळा नाही, काय नाही.
का?
देवाने सगळे जिथले तिथं चांगलं केलंय, तुम्हीच काय लावलंय लंगर ह्याने तोडला त्याने तोडला.
अरे समजा देवाने चांगलं केलं, समजा घरात झालं, पण पब्लिक कमेंट करून लागलं की तुला सांगतो.
कमेंट कमेंटचं काय मनावर घ्यायचंय?
हा मग त्याला कळलं पाहिजेत ना, त्याला कळलं पाहिजेत की मनाव घ्यायचं का नाही ती.
बोलणारी असतात. हा, कशाला मनावर घ्यायचं या?
मला असं वाटलं आणि ही म्हणा होती लंगर तोडून भावाने विचारलं नाही, समजा मान त्याला गेला लका कसला मानन दानन कशाच काय तर पटांगण झालं.
हा, आता कसं आहे, खर्च खर्च त्याने सगळा केला म्हणून म्हणते ती, त्या मान तुलाच द्यायला पाहिजे होता म्हणून
होय, पडेल ते खाली.
काही लगीन आहे का काय बारसं फिरसं जेवण आहे खर्च हे करायला समजा पत्रिका फित्रिका उस किंवा सातबारा त्या नाव करायला लका हे देवाचं काम आहे या.
खर्च त्याने केला. हा, मग देवाचं आहे, मग कशाला इतकं लांब होताय तर दे की विषय सोडून.
देवाला मान्य नाही आणि काय नाही.
हा,
द्या पैसे आणि गप्प बसा.
हाय सगळ्यांना सगळ्यांना मान्य आहे.
खाणार आता.
उगाच तुम्हीच विषय काढलाय, कशाला एकामेकाला बोलता येतं आणि म्हणता येतं.
काय करायला आता?
हा, ओमदादा बरं आहे का?
बरं आहे. बरं आहे आता त्याला.
बरं आहे की बरं आहे, वाम्याला कोण बघाय सुद्धा आलं नाही, कोण विचारलं
काय करतोय या?
तू राहतो सर ग, तुला लागली रडा.
पण नाही काय झालं म्हणून.
चल.
विचारलं पण नाही.
काय नाही विचारलं की व निघाल्या होत्या पार.
तू हा,
फोन उचला ना, निघाल्या होत्या.
तायचं नाही सांगत मी.
अरे तू असं फोटो टाकलं तिकडं अटॅक यायचा टाइम, असलं फोटो टाकतो तू, ती रक्ताने तोंड भरलेलं आणि पट्टी बांधलेली.
आता जी आहे ती नको का टाकाय तू म्हणे काय झालं.
भेल्या ताई ती फोटो बघून.
आपण मग मी फोन करून विचारते बाबड्या काय झालं, कमीत कमी सांगायचं तरी काय नाही, काय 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 नाही, जास्त नाही लागलं, थोडंच लागले, नको काळजी करू. फोन पण उचला ना. हा?
ते आईला लावले आता पांडूच्या घरी, त्याला काय इथं आलेलं बघवलं नाही. 2 दिवस आई इथं राहिली तर म्हणाला आईच रुसली, आईच फुगली, भावानीच कान भरलं आणि कुठं काय न.
अरे
जा बाया, आईला म्हणलं जा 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 बाया म्हणलं, वन ती लागल्या वरडायला, म्हणलं जा त्याचं दर्शन घेऊन ये.
अरे देव देव केला, जागरण केलं, एका विचाराने राहायचं, एका विचाराने करायचं, ते तुम्ही काय लावलं ते मला काय कळणार या.
कमेंट करणाऱ्याला मान्य नाही, पब्लिकला मान्य नाही ना. पब्लिक लागलं की तेल वाटायला टेंबा वाटायला लागली की कान भरायला लागली, ईश कालवायला लागली.
अरे पब्लिकचं बाकीचं काय करायचं या? अरे जे आपलं चांगलं चांगलं बघते ते चांगल्या कमेंट, अरे चांगल्या कमेंट करते.
कधी वाघमारे कुटुंबाचं पटांगण होऊन कधी बिकायला लागतं, ती एक तिकडं आणि एक इकडं जातंय, ओझ वाटोळ होतंय स्वाम्याचं.
गप्प बसा की. काय बी
त्याशिवाय
अरे तू
कसं बोलताय?
तो पब्लिकचं समाधान शांत होत नाही ना.
चांगल्या कमेंट करते त्यांच्याकडे लक्ष दे की. अरे पण मी काय म्हणते, जे चांगल्या कमेंट करते त्यांच्याकडे लक्ष दे, बाकीच्यांकडे कशाला लक्ष देतो या?
अरे त्यांच्या त्या चांगल्या लोकांसाठी, चांगली यूट्यूब फॅमिली माझी जी आहे ना, त्यांच्यासाठी आजपर्यंत जिवंत आहे मी आणि हाय पण राहणार पण.
<laughs> खरं काय?
हा
काय कुठं जायचं होतं काय सोडून?
युट्यूब फॅमिलीसाठी ना आमच्यासाठी नाही होई.
बघा की कसं बोलताय.
हा?
अरे बाबा हाय, जी चांगली लोक आहेत मला व्हिडिओ कॉल करून दाखवते. सोमादादा बघा 40-42 इंची टीव्हीला आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय लावून वायफायवर. पुण्यातनं कॉल येतात, व्हिडिओ कॉल येतात, नाशिकवरनं नगरवरनं येतात, मला दाखवलं व्हिडिओ कॉल करून.
होय. धन्यवाद म्हणायचं. हा.
मग त्यांच्यासाठी मी
होय.
आणि आमच्यासाठी नाही काय मग?
अरे घरच्यांसाठी आहे की, पण फालतू कमेंट करणाऱ्यांसाठी नाही मी.
हा, मग त्यांच्याकडे लक्ष पण नाही द्यायचं.
ती कमेंट पण अशी गव्हाण आहे की ती मला थंबनेल फिमनेल लावून जरा थोडे बोलायचंय.
नाही नाही, कशाला काय बोलायचं, लक्ष द्यायचं. दाजी उठल्या तर बोल दाजींना दोन शब्द.
हॅलो.
नको, दाजीला बोलायला गेलो परत तो अजून तेच बोलायचं, राहू दे. दाजी परत मलाच बरोबर करायचं काय एक तर त्यांना दाबतोय तर हे ऐक नाही तर उलट मलाच विचारायला लागली म्हणून.
थांब, मी काय करतो, दाजीला दाजीला असं नाही बोल, मी जिंतीला आलो, ठेवतो फोन.
जयंतीला इथं जावा की.
नाही नाही, थांब, मला दाजी जिंतीला येऊ दे.
भाऊजींना विचारा की डायरेक्ट. देवा तिथं जाऊन कशाला हे करताय?
असं डोळ्या सपका दिन ठेवून गब्बस मध्ये बोलू नको.
आता इतकं लांब पाय थोडं जायचं काय म्हणतात ते.
पाय थोडं जायला काय ही काय मी गाडीवर जाईन का नाही?
तिथं जायचं, इथं 2 मिनिटात रस्ता, तिथं जावा, विचारा भावाला देवा.
चलत यायचंय काय? मी प्रियंका, चलत यायचंय काय?
आ ते काय म्हणतात ते, एक दुसरा शब्द आठवला म्हणून ते पायाचा विषय घेतला तिथं. ते दुसरा
ती
मला वाटलं चलत
शब्द आहे
मध्ये मध्ये
यायचं इथून.
तिथं.
दोन कानाखाली तर दात पाडेल.
ते बोलणं वाटलं नाही म्हणून म्हणलं पाय थोडं.
अरे काय तिथल्या तिथं तात्यापाशी जा, बसा, बोला, आई आपा हाय तर इकडे कशाला इतक्या लांब घेतोय दाजींकडे? दाजी काय सांगायचे आता? दाजी म्हणते बघा तुमचं तुम्ही दोघ जण भाऊ भाऊ.
नाही.
हं?
बघतो मी ते मी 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 जिंतीला यायला लागलो.
जास्त नको काय वाढवू, झालंय चांगलं हाय, सगळ्यांना मान्य हाय.
मी जिंतीला यायला लागलो, ठेव.
आता?
हा, यायला लागलो. मला ती
बरं, आम्ही गावात गावात जाणार आहे आम्ही आता बाजारला.
ती ही केल्याशिवाय मला चेन पडणार नाही. मी आलो तिकडं.
आम्ही गावात आहे बाजारला, बुधवार आहे आज.
बुधवार आहे का आज?
हा, गावात जायचंय, महिना झालं बाजार नाही केला,
अरे
ती का रडते रा?
माहितीये का? मतदान झाल्यापासून बा
उगाच ओरडते ती.
जा तू तू उठ पुरी, मध्ये मध्ये बोलती
मतदाना दिवशी बाजार नसता.
दे माझा मोबाईल.
इथं. जा घेऊन जा तिकडं.
आई, डोकं फिरलं मामाचं तुमच्या.
तर मी आता जिंतीला चाललोय. तुमच्या म्हणण्याप्रमाणे करतो, त्याला निमा खर्च देतो मी. त्यांना नाही खर्च घेतला तर मला बारामती सोडायला लागते वाटते. तसंच काहीतरी करायला लागेल. बघतो मी दाजीपाशी आज चाललो या, दुसरं पण काम आहे माझं. आणि काय निर्णय होतोय, किती खर्च येतोय ती लाईव्ह फोन करून त्याला दाजी विचारते आणि मी व्हिडिओ काढून घेतो. ए आलो म्हणाव मी, ठेव ठेव.
बाजारला चाललाय.